आज उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी विदीप जाधव यांच्या कुटुंबियांची भेट घेतली त्यांच्या पत्नी आणि दोन मुलं यांचं साधवन केल्यानंतर त्या पुन्हा बारामतीला गेल्या माझं जसं सर्वस्व गेलं आहे तसं सुनेत्रा बहिणींचं सुद्धा सर्वस्व गेलं आहे त्यामुळे त्यांचं आणि माझं एकच दुःख असल्याची भावना विदीप जाधव यांच्या पत्नी संध्या जाधव यांनी व्यक्त केली असून मुलांच्या अपेक्षा तर खूप होत्या परंतु तो मध्येच सोडून गेल्याने खूप दुःख झाल्याची खंत विदीप जाधव यांचे वडील दिलीप जाधव यांनी व्यक्त केली आहे नाही की त्या शेवटपर्यंत माझ्याबरोबर आहे जसे माझे निश्चार शेवटपर्यंत दादांबरोबर होते त्यांनी कधीच दादांना अंतर दिला नाही किंवा दादांनी पण त्यांना कधीच अंतर दिला नाही त्याचप्रमाणे वहिनीसुद्धा माझ्याबरोबर आयुष्यभर राहणार आहेत माझ्या मुलांकडे माझ्या पूर्ण संपूर्ण कुटुंबाकडे त्यांचं लक्ष राहील आणि आता आमचं नातं घरच्यासारखं असं त्यांचं तुमच्यावर आणि वहिनींवर दोघे दोन्ही कुटुंबांवर एक सारखं दुःख कोसळलेलं होतं तरी देखील सुने पवारपणे तुमच्या घरापर्यंत पोहोचल्या त्यांचं आणि माझं दुःख एकसारखं आहे माझं सर्वस्व केलं आहे तसं त्यांचं सुद्धा केलं तरी त्या उभ्या आहेत माझ्या डोक्यावरती हात ठेवला आहे त्यांनी माझ्या घरावरती हात ठेवला आहे विसरू नाही शकत त्यांचे कार्य माझ्याबरोबर आयुष्यभर राहतील काय भावना आहेत दादा एकंदरीत दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि संपूर्ण राज्यावर तर शेव कळा करत होती परंतु आपल्या कुटुंबियावर देखील मोठा धक्का बसलेला आहे मोठा धक्का प्रयत्न करतोय लवकरात लवकर काय अपेक्षा होत्या आपल्या मुलाचे काय स्वप्न होते काय दिशा होत्या मुलाच्या अपेक्षा खूप होत्या तसे पूर्ण झाले नाही तसंच म्हणावं लागेल अर्धवट सोडून गेलो कारण एकुलता तर एकच मुलगा आहे तुम्हाला फोन कधी झाला माझा सव्वीस तारखे फोन झाला नाही प्रत्यक्ष बोलणं झालं शेवटचं सव्वीस तारखेला साडेपाच वाजता मी इकडे गावी येणार होतो तो आणायला विटाव्याला परत येणार होतो ते म्हणलं मला तुम्ही जर माझं सातारला तिकडे जाऊया लागणार आहे आणि मी तिकडे येणार आहे मग आपण संशेती हॉस्पिटलला जाऊ मग आपण तिथे माझ्या गुडघ्याची ट्रीटमेंट चालू होती त्याच्यानंतर सत्तावीस तारखेला फोन वगैरे काय झाला नाही मग अठ्ठावी सत्तावीस तारखेला संध्याकाळी इथं घरात फोन आलेला आहे पण मला माहित नाही ये येतोय म्हणाल्या बारामतीला आणि संध्याकाळी घरी मक्कामाला येणं असं बोललो तू आत्ता सुनीत्रा सोबत सुन काय बोलणार काय बोलतोय भेट दिली नाही मॅडमने सांगितलं तुमच्या काय अपेक्षा आहेत तुम्ही चर्चा करा हे करा मी सांगितलं त्यांना की आमचे हे तेरा तारखे म्हणजे तेरा दिवस झाल्यानंतर येत होते त्यांनी ते सांगितले अपेक्षा आमचे फक्त ते सुनबाईचं आणि मुलांचं शिक्षण असेल बाकी नाहीत काय अपेक्षा पवार कुटुंबीय पूर्णपणे Claro, para...